Hey guys, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर आज सकाळचे 5:30 वाजलेत आणि आम्ही सगळे लवकर उठलो आहे. तर आम्ही चाललो आहे गुहागर बीचला आणि मला सकाळची मॉर्निंग बघून खूप छान वाटते आणि खूप भारी वाटते. एक नंबर सकाळ झाली आहे, मस्त वाटते. तुम्ही आवाज ऐकू शकता किती भारी, खूप आवाज येत आहेत, चिव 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 चिव. तर आता आम्ही निघालो आहे इथे जाण्या. आम्ही आता जाण्यासाठी निघालो आहे आणि सगळे बाकीचे तयार होत आहेत. तर हा पण तयार झालेला आहे. हाय गाईज, हे दोघं तयार झालेले आहेत. ह्यांच्यामुळे मम्मीला पण यावं लागते, कारण विश्वास होत नाही की हे दोघं पाण्यात जातील नाही जातील, कारण पावसाचे दिवस चालू आहे, समुद्राला भरती असेल, त्यामुळे हे दोघं पुढे गेले तर नाही चालणार. एकतर ह्यांना कुठे आणायला आम्हाला पण पोहता येत नाही, तर आम्ही काय करू शकतो. म्हणून मम्मी येते ह्यांच्यावरती लक्ष ठेवायला आणि आम्ही चाललो आहे फोटोशूटसाठी. तर ह्यांच्यावर विश्वास नसतो जास्त, कारण हे लोक एकदम
ह्याच्यावर ह्याच्यावर
ह्याच्यावरती पण विश्वास नाही, हा डायरेक्ट पुढे जाईल पोहायला, म्हणून ह्याच्यासाठी येते. <laughs> तर चला आता आम्ही निघालो आहे. आता फक्त बस स्टॉपवरती जातो आणि आमची बस आहे 6:30ची. सो फ्रेंड्स, मी रेडी झालेली आहे जाण्यासाठी. तर आता आम्ही बससाठी वेट करतो इकडे बसून.
मुंबईला तर
आम्ही एवढे जण चाललो आहे. सो फ्रेंड्स, आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहे आणि आम्ही लास्ट सीटवर बसलो आहे आणि आता फुल उडत पोचणार गुहागरला. सो हे फ्रेंड्स, आता आम्ही समुद्र किनाऱ्यावरती पोचलेलो आहे आणि असं वाटतंय की फक्त आम्हीच आहे, कारण जास्त गर्दी.
इथं कोण नाही, सगळं खाली आहे इथं.
खरंच खूप भारी वाटतंय आणि मला कॅप घालायची इच्छा झाली, सो मी घालते.
सगळे गेले. जास्त पूर्ण खाली आहे इथं फुल.
तर खूप भारी वाटतंय आणि पूर्ण वाव, समोर लाटा, समोर एवढं भारी दिसतंय.
खूप हवा चालू आहे तिथं.
खूप भारी. Guys, आम्ही आलेलो आहे फायनली बीच वरती. वाव, खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतंय गाईज. वाव वाव वाव. असं माझी मम्मी बोलत होती तुम्हाला आतमध्ये जाऊ देणार नाही, कारण पावसामुळे तो बंद झाला असेल. खूप जास्त मोठा आहे बीच. वाव, गड किल्ले पण दिसतात की काय? नाही नाही नाही, डोंगर येते. मी दाखवते.
तिथून किल्ले दिसणार.
एक मिनिट.
खूप भारी वाटतंय आणि आम्ही फायनली बीचवर आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. तर आम्ही फायनली पोचलेलो आहे आणि खूप भारी वाटतंय, खूप छान. बघू शकता तुम्ही, खूप भारी व्ह्यू आहे. तर आता आम्ही चाललो आहे, फोटोशूट करायचं आहे आम्हाला, तर आम्ही कपडे चेंज करायला चाललो आहे सगळे. तर आता जागा शोधतोय. हो, कुठे? तर आता आम्ही चेंज केलेलं आहे आणि आता चाललो आहे फोटोशूटसाठी आणि खूप छान वाटतंय. आणि सकाळचं ऊन पण खूप जास्त कडक असतं ना, ते ऊन जाऊ दे. आता मुंबईलाच जायचं आहे तर होऊ शकतं डी टॅन हे सगळं करू, पण आता फोटोशूटसाठी आम्ही चाललो आहे. ते बघा तिकडे. तर आता श्रावचं फोटोशूट चाललंय बघा. फ्रेंड्स, आता तुम्ही बघू शकता इकडे रेसिंग लागते, प्लेयर्स बघा. मी रेडी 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 स्टेडी बोलते. मी रेडी स्टेडी बोलल्यावरती तुम्ही धावायचं. रेडी स्टेडी गो. बघा श्राव, माझं गॉगल ते ठेवून गेले, उचल. तर आत्तू राहिली पाठी, दोघं गेले. सो फ्रेंड्स, आता आम्ही इकडे आलो आहे बसायला, कारण आम्ही बीचमध्ये होतो ना तेव्हा माहिती नाही, पण एक काका आले इकडे आणि मम्मीला सांगायला लागले की एक माणूस इकडे पोहायला गेला होता, तर तो बिचारा वाहून गेला. म्हणजे तो वरती येत होता, पण मागून जी लाट आली ना त्याच्याने तो बिचारा खाली दबला गेला आणि वाहून गेला. तर आता खूप भीती वाटते तिकडे जायला पण. म्हणजे आम्ही आलेलो ना, ती बघा, ती एक नाही दिसणार, पण तिकडे एक लाट होती ना तिकडची, ती खूप मोठी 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 येत होती. आम्हाला वाटलं की कमी पाणी येतं, आम्ही तिकडे गेलो, पण नंतर जे पाणी वाढलं ना, खूप नेक्स्ट लेवल वाढलं. तर आता आम्ही इथे बसलो आहे खाण्यासाठी आणि मग खाणार आणि आत्तूकडे जाणार आहे माझ्या. आणि तिकडे गेल्यानंतर आता फायनली पावभाजी आलेली आहे. सो फ्रेंड्स, आम्ही आता फायनली घरी आलेलो आहे आणि आमचं तिकडे जाण्याचं प्लॅन कॅन्सल झाला आत्तूकडे जाण्याचा, कारण आम्हाला बस लागली होती इकडे येण्याची डायरेक्ट. मग आम्ही बोललो की तिकडे गेलो तर आम्हाला चेंज करून करून यावं लागलं असतं, त्यापेक्षा आम्ही टायमावरती घरी जातो. मग आलो आहे आम्ही आता घरी, आंघोळ घेतली आणि आता झोपणार आणि मग संध्याकाळी तुम्हाला भेटते. तर चला. त्या लोकांना ब्लॉगमध्ये यायचं होतं, बोलली की ठीक आहे, आ जाओ ब्लॉग में. बोल ना सौम्या काहीतरी, है ना, गाणं ऐकव ना सौम्या प्लीज. हे वालं तितली उडी.
काम कर.
हा, डोरेमॉनचं गाणं.
मी नाही, मी इथेच होते.
इतनी ही वो हालत, जितना ही कहावत
नीट बोल ना.
तो मैं तो प्यार सा चमत्कार हूँ.
मैं किसी का
सपना हूँ जो आज बन चुका हूँ सच. अब ये मेरा सपना है जो सबके सपने सच मैं करूँ. आसमां को छू लूं, तितली बन उड़ूं. हाँ, हेलीकॉप्टर. हा हा हा.
चल बस बस बस.
मैं हूँ एक रोबोट.
कॉपीराइट आहे. फ्रेंड्स, आता बाबांचा बर्थडे आहे म्हणून आम्ही सगळे जमलो इकडे. आता केक कट होणार आहे बघा. तर आता केक कट होतोय आणि बर्थडेसाठी रेडी आहे आम्ही. तर आता मजा येणार आहे. डान्सर पण मागवले दोन. फ्रेंड्स, आता फोटोशूट होत आहे सगळ्यांचं आणि खूप मजा आली.
चालू आहे.
लुंगी, लुंगी, लुंगी. बायकोला नाही. आज लहान पोरांचा डान्स.
हे फ्रेंड्स, असा आमचा कार्यक्रम होता. तर आजसाठी बस इतकंच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. चला, बाय.